Kushya, wait the Sinhagad. Kushya, कसं वाटतं कुशा? चलो, let's go. Just vada pav party झाली, आता थांबलो आम्ही, एक होल्ड घेतलाय आता सगळ्यांनी वडापाव खाण्यासाठी. आणि चलो.
थंडी वाजते कुठं.
थंडी बेकार, खूपच प्रमाणात थंडी आहे.
बघितला का?
हिमालयाच्या टोकावर का राजस्थानच्या टोकावर गेला तरी हा भाऊ चहा सोडणार नाही ना.
चाय चौधरी.
जसं आता आमचा आता नाश्ता वगैरे डन होऊन गेला मस्तपैकी. आणि आज सीधा आता जाऊ आम्ही इथून डायरेक्ट सिंहगडा. इथून आता काहीतरी राहील 10-12 किलोमीटर आहे. डायरेक्ट गडावर जाऊ आणि गडावर गेल्यावर पूर्ण शूट करू. मुन्ना ऐकायला काय आणतो मजेत.
त्याला थोडासा प्रॉब्लेम झाला.
त्याला थोडासा प्रॉब्लेम झालाय, आपण गोळी घेऊन घेऊ, काही नाही.
नंतर सांगू आपण, ते नंतर सांगू.
भावांनो, हे बघा, आम्ही फुल याच्यात रस्त्यात. आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे. काय झाड, काय डोंगर, एकदम ओके मध्ये कारभार आहे. Safety guys, safety. येडापा पाहिला का? येडापा जिंदगीचा.
अरे फोन
हे बाय photo, the photographer, the Munna, the Michael the photographer.
हे बघ आपण
आणि फोटो उडताय हवेत, उडून जाणार रे दोघीच्या दोघी. उन्हात इतका प्रवाह आहे, इथे एकदम गरम आहे आणि इथे एकदम थंड आहे. हे बाई गँग आमची पोचली फायनली सिंहगड.
काय बोलतो आली का?
हॅपी डन की जय. आणि आपला सिंहगड, चला जाऊया आता. सेकंड टाइम.
आले, आम्ही काय विचार केला असेल दगड पडला तर म्हणजे.
अरे, असे विचार करतात.
मी नाही, मी नाही हा.
हा का?
मी नव्हतो तो.
ऍक्च्युली काय आलं, आम्ही इथं गाड्या लावल्या, आम्ही जर पडला बी ना तरी पुढच्या गाड्यांवर पडतील म्हणे, आपल्या गाड्या सेफ्टी म्हणे.
नाही
एवढा नाही येतो.
Velocity and acceleration V is equal to I square V.
आत्ता जस्ट आम्ही पुणे दरवाजाजवळ आलेलो आहे भावांनो. हे बघा आणि इकडनं व्ह्यू बघा. आणि या साईडने आहे त्या समोरून इथून आहे आपलं खाली जाण्यासाठी ट्रेकिंग असं येऊन त्या साईडला. बाईकवाल्यांची एंट्री डायरेक्ट असते इथं. बाईकवाल्यांना ट्रेकिंगचं नाही, फक्त गड फिरायची गोष्ट आहे. आणि हे पुणे दरवाजा, त्याची पूर्ण माहिती आहे. हा बघा किल्ल्याचा पूर्ण मॅप. हे बघा.
आता आपण इथे पुणे दरवाज्यात, इकडे सगळं पुरंदर इकडच्या साईडला.
आणि तानाजी कडा.
म्हणजे इकडच्या साईडला पुरंदर आहे आणि काय?
तानाजी कडा सर्वात कठीण कडा, तिथून चढले होते.
हा, तो तानाजी कडा पूर्णपणे राजाराम महाराजांची समाधी.
उदय बांधथड, उदय बांधथड.
चला बघूया पूर्ण आता. हा ना व्ह्यू बघा, किती मस्त असा व्ह्यू आहे. हा, जस्ट आता अर्धा तास फक्त एकच पार्ट आमचा कंप्लीट, एक पण नाही, थोडासाच पार्ट कंप्लीट झाला. आणि बॅक साईडला तुम्हाला सांगतो मी, इथून हे होत नसेल पण बॅक साईडला तो कडा दिसतोय का बाई? इकडं जो दिसतोय ना तो कडा, आणि माझ्या इथं जो गोल्डन लाईट आहे सूर्याचा, एक नंबर असा येतोय. तर जो कडा दिसतोय ना, खूपच सुंदर दिसतोय इथून. तो let's go, तिकडेही जाऊ आपण, तिकडे पाहू. आणि मी मागच्या लास्ट फेब्रुवारीमध्ये इथं आलो होतो, पण तेव्हा काही ब्लॉग वगैरे शूट केला नव्हता. आणि मी, हर्षू, गणेश आणि आपला ऋषी आलो होतो. तर हा, इकडे बी दरवाजा आहे ना, तो तिकडनं दिसेल तो. असं आहे का? असेल असेल. तर चला, let's go, जाऊया आता. आणि हे बघा इकडनं, चलो. हा हा, आलो होतो आणि पण तेव्हा काही शूट केला नव्हता ब्लॉग, आता शूट करूया आपण. चलो. काही बडीशोप दगड आहे रे.
हे बघ.
हे बघा, हे बघा, ही तोफ खूप जुन.
अरे तिथेच राहायचं, तिथेच ठेवायचे इथं.
आणि कुशल भाऊ आमची माहिती देत आहे.
हा, द्या कुशल भाऊ, माहिती द्या.
आणि तो गोळा तर धुवून पडायचा डायरेक्ट, मग त्या सगळे हे तुटायचं डायरेक्ट.
ओके. भावांनो, हे बघा, ही जी दिसते ना काही पुरी पोल्युशन लेअर आहे. आणि वरती म्हणजे आपण किती बेकार आहे बघा, एवढी पोल्युशन लेअर. ही बघा ही तोप. ॲक्च्युली ही तोप इंग्रजांनी लुटल्यानंतर ही तोप काय मोदरी गावातील ग्रामस्थांना सिंहगडाच्या पायथ्याशी सापडली होती जंगलात. ती एक तोफ आहे म्हणून ती या तोफीचं नाव आहे मोदरीची तोफ असं म्हणतात. आणि जी आहे 2 मीटर लांबीची, 28 मीटर सेमी तोंडाच्या जी आहे ती तोफेच्या मागील बाजूल हे बघा भावांना, बघा हा बघा छोटासा किती गड चढतोय बघा. आपण त्याचा पुढून व्हिडिओ घेऊ भावांना. येऊ दे, येऊ दे, येऊ दे त्याला. ए, सोड रे, खाली सोड, खाली सोड, येऊ दे त्याला. भाऊ, इथं आपल्याला आता हे भेटलं, एक पडलेलं आहे का? वाडा आहे का? ओके. हे बघ, मला नाही इंग्रजांच्या काळातला दिसतोय मला. हे बघ, हा तिथलंच कन्स्ट्रक्शन आहे, पडलाय वाडा. हे पॉट वगैरे इथं तर डायरेक्ट. हे बघा, त्याच काळातलं आहे. लोकमान्य टिळकांचं बघा इथं सगळं टिळक निवासस्थान आहे
काय विचार करून
बाई, खरं टिळक निवासस्थान पाहू चला.
100 नंतर.
हे वा टिळक निवासस्थान पण बंद केलंय. इकडनं जाऊ शकतो जायचं असेल तर. बाई कोल्हा.
बोला तो.
मध्ये.
आता इकडे आहे राजाराम महाराजांची समाधी. तर आपण आता इकडे जाऊ सगळेजण. तेही पाहू चला. हे बघा पूर्ण इन्फॉर्मेशन. हा बघा कलावंती बुरुज. तानाजी मालुसरे ही त्यांची जी टीम होती, ते घोरपडीचं होते, इथं चढून आले होते ना, तो हा बुरुज आहे बघा. त्या रस्त्याने पूर्ण आले होते ते. इथं कलावंती बुरुज नाही, तिकडच्या साईडला आहे चोर दरवाजा. चोर दरवाजाने दुसरे लोक आले होते बाकीचे. इथून आल्यानंतर चोर दरवाजा ओपन केला होता आणि मग बाकीच्यांना तिकडे एंट्री आली होती. तर तिथं बी जाऊ आपण. हे बघा, या काय आमचं काय चालू आहे आता. हे नचिकेत भाऊने वाडकं बनवलंय.
किती प्रोफेशनल बघते होतो.
खिचडी साईड एकदम प्रोफेशनल आहे, कुठे बी कामात येईल डायरेक्ट, असा विषय डायरेक्ट फुल प्रॉपर.
डायरेक्ट
लिंक खाली भेटून जाईल. नवीन काय चॅनल येते आता.
नवीन चॅनल उघड.
आणि आम्ही सकाळ सकाळ म्हणून आलो होती खिचडी मस्तपैकी. Done, sorted sorted sorted.
Khichdi.
खिचडी चालले. जस्ट आमचं जेवण झालं काही, तेव्हा सगळेजण आता इथं उभे. नरेश भाऊ केळ खात आहे आणि दुसरे असा विषय Protein intake complete करतात त्यांचा.
Protein protein protein.
आता जसं आमचा फिरला गेलाय कमीत कमी हा 40-45% किल्ला फिरला गेलाय.
अर्धा.
आता म्हणून अर्धा बाकी, अर्धा फिरू.
It's near to complete.
Most of किल्ला आपल्याला ढसून गेलाय, पण तरी बी हे बघा ही तटबंदी होती एक, आणि त्या साईडला चोर दरवाजा वाटतं. चला वरती पाहू. हा आहे, हा इकडच्या साईडला चोर दरवाजा वगैरे आहे. आता आमचा गणेश बाबा काय करताय आमचे, बघू रिटर्न येता का. हो नाईस. हा बघा नाचत होता. आत्ता जस्ट आलोय आपण मंदिरात, अमृतेश्वर भैरव यांच्या मंदिरात आता आलेलो आहे. हे बघा, आणि बॅक साईडला आहे सर तानाजी महाराजांचे हे. तर चला पाहूया. हे बघा काहीच पूर्णपणे आधी तर तानाजी महाराजांची समाधी वगैरे. आणि इथं हे चित्र काढलंय गड आला पण सिगेला ते होतं ना आपलं कोंढाण्याचा. तर जेव्हा तानाजी महाराज त्यांच्या रायबाच्या लग्नाची पत्रिका द्यायला ना, तेव्हाचा हा दृश्य आहे बघा. इथं लिहिलंय किल्ले कोंढाणा उर्फ सिंहगड, आधी लगीन कोंढाण्याचं मगच रायबाचं. हे बघा, इथं तानाजी मालुसरे त्यांची समाधी आहे पूर्ण. इथं तानाजी मालुसरे यांची समाधी, इथं त्यांचा पुतळा पूर्ण मस्त असं एक नंबर आहे. या या गड किल्ले वगैरे पाहतो ना तर खरंच असं वाटतं की काय होतं म्हणजे त्या काळात काय केलंय लोकांनी, म्हणजे एवढं सगळं आपल्याला एक गड चढायला हात वापरून जातो आपण त्या काळात त्यांचं म्हणजे हँड्स ऑफ आहे काहीच. बाय इथं पूर्णपणे जेवढे बी आपले योद्धा त्यांचं ते स्टॅच्यू बनवलेली ते बघा.
हे बघा, आता आलो आम्ही कोंढाणेश्वर मंदिराचं, शंकरांचं मंदिर आहे. हे बघा, प्राचीन काळातलं आहे. बाहेरून हे असं पूर्ण प्राचीन मंदिर आहे कोंढाणेश्वर. हा जस्ट चालला आम्ही घोड्यांची पांगा, म्हणजे जिथं घोडे बांधायचं ठिकाण होतं. चलो. नाही का, मध्ये मध्ये बांधले जायचे, इथं पण मध्ये पण. कुशल भाऊ दही एन्जॉय करताना. आम्ही जस्ट घेतलो होतं आता आपला कांदा लिंबू सरबत वगैरे. आणि कुशल भाऊ, सुवर्णा, रुपाल दही माझ्या आहे. रुपालचं काय चालू होतं, दही दही दही. तुम्ही सर काय?
आम्ही बिसलरी ऑक्सिरिच.
Okay done.